हॅलो, नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहे गुरुवार आणि गुरुवारची ही सुंदर अशी सकाळ झालेली आहे. तर बघा, अगदी जास्त काही ऊन अजून पडलेलं नाही. सकाळचे 6:15 वाजले होते. तर इथे बघू शकताय अगदी हलकं उजाडलं होतं. तर इथे माझी आंघोळ वगैरे करून झाली आणि देवपूजेची पहिला मी तयारी केली. बाकीची कामं करण्याआधी म्हटलं पहिला देवपूजा वगैरे करून घेऊ. तर बाकीची देवपूजा झाली होती, फक्त महाराजांना अभिषेक वगैरे घालायचा होता. तर आज गुरुवार होता, म्हटलं पहिले महाराजांना अभिषेक घालू, कारण रोज अभिषेक मी घालत नाही, गुरुवारच्याच दिवशी मी अभिषेक वगैरे घालत असते. तर इथे महाराजांना अभिषेक घालायचं चालू होतं आणि गुरुवारच्या दिवशी ना या सगळ्या सेवा केल्याशिवाय काय मला चैन पडत नाही, मग कितीही उशीर होऊ. तर सकाळ सकाळी आज पहिल्यांदा मी देवपूजा केली. अजून बाकीची सगळी कामे आवरायची होती, स्वयंपाक होता, बाकीचं सगळं आवरायचं होतं. तर किचनमधले पहिल्यांदा झाडून घेऊन पहिल्यांदा देवपूजा केली. त्यानंतर मग प्रबलच्या बाबांचा डबा करायचा होता. तर इथे 6:30 6:45 झाले होते आणि अगदी हलकी हलकी किरणं जी सूर्याची आहेत ती देवाऱ्यापाशी येत होती आणि खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं, अगदी भारी वाटत होतं. आणि सकाळ सकाळी ना महाराजांची सेवा करत असताना इतकं प्रसन्न वाटतं. त्यात धूप, दीप, अगरबत्ती यांच्या सुगंधाने अगदी मन प्रसन्न होतं. आणि सकाळ सकाळी देवपूजा केली ना अख्खा दिवस अगदी छान जातो. तर इथे माझी देवपूजा वगैरे झाली, महाराजांना धूप, दीप, अगरबत्ती झाली, अभिषेक झाला आणि महाराजांना नैवेद्य वगैरे दाखवला. तर अशा प्रकारे देवपूजा झाली, पण अजून सेवा करायच्या बाकी होत्या. तर म्हटलं आता सगळं आधीचं म्हणजे स्वयंपाकाचं काम वगैरे करून घेऊ, कारण प्रबलचे बाबा जाणार होते ड्युटीवरती, सो त्यांना डबा द्यायचा होता आणि अजून काहीच स्वयंपाकाची तयारी नव्हती. तर म्हटलं चला पहिल्यांदा स्वयंपाक करून घेऊ. तर इथे बघू शकता आपले महाराज किती छान दिसतंय त्यांचं रूप. अगदी साधीच सेवा आहे, साधीच म्हणजे एकच फूल त्यांना अर्पण केलेलं आहे, पण अगदी छान आणि प्रसन्न वाटत होतं. 8 वाजले होते. तर सगळा स्वयंपाक माझा झाला होता. 6:45 वाजता माझी देवपूजा झाली. त्यानंतर मग सगळा स्वयंपाक वगैरे करून घेतला. प्रबलच्या बाबांचा डबा वगैरे भरून दिला. इकडे पावट्याची आमटी शिजत होती आणि चपाती भाजी वगैरे करून झाली होती. अगदी पाऊण तासामध्ये सगळा स्वयंपाक झाला. तर आता मस्तपैकी चहा पिऊन घेऊ, कारण मी सकाळी सकाळी उठल्या उठल्या काही घेत नाही. कोमट पाणी घेतल्यानंतर कामालाच लागते आणि सगळं आवरून झाल्यानंतर म्हणजे प्रबलचे बाबा वगैरे गेल्यानंतर त्यांचा डबा वगैरे दिल्यानंतर मग निवांत आपला चहा घेते. तर या तुम्ही पण चहा घ्यायला. तर इथे चहा आणि बिस्किट खात होते. तर बिस्किट जे आहे हे Homemade biscuit होतं, अगदी घरी बनवलेलं. आता प्रेग्नेन्सीमध्ये बाहेरचं जास्त खाण्यापेक्षा म्हटलं घरगुती खाल्लेलं बरं. तर हे गव्हाच्या पिठापासून बनवलेलं अगदी म्हणतो ना हेल्दी होतं बिस्किट, तर हीच बिस्किट मी खाते रोज. तर इथे चहा आणि बिस्किट घेऊन झाल्यानंतर प्रबल उठला होता, तर त्याचा नाश्ता करून दिला. त्याला उपीट हवं होतं, त्याच्यापुरतं थोडंसं उपीट केलं आणि त्याचं आवरून घेतलं. तर 9 साडेनऊ झाले असतील एवढं आवरूपर्यंत. आणि गुरुवार असला ना की असं सगळं गडबड गडबड सकाळची असते. तर इथे प्रबलचं उपीट पण तयार झालं आणि त्याला छानपैकी नाश्ता दिला. आणि नाश्ता केल्यानंतर आंघोळ वगैरे घातली. आंघोळ घातल्यानंतर त्याचं आवरून वगैरे घातलं, कारण त्याचं एकदा आवरून दिलं त्याला म्हणजे सगळं त्याचं आवरलं की मी काम करायला निवांत होते. पण आज त्याचा काही मूड नव्हता, तो रडत होता, कारण त्याचे बाबा त्याला न भेटता गेले होते. आणि रोज तो बाबांना बाय करतो, पण आज मी बाबांना बाय केलं नाही असं त्याचं चाललं होतं आणि म्हणून रडत होता. सो मग त्याची कशी तरी समजूत काढली आणि बाहेर तर काय तो खेळायला गेलाच नाही, इथेच बसला होता माझ्याजवळ. तर तिकडे पलीकडं त्याचं काहीतरी चाललं होतं खेळायचं. तर चला म्हटलं तो खेळतोय काहीतरी कशात तरी गुंतला आहे, तरी आपण आपलं आपण काम करून घेऊ. तर इकडे प्रबलचं सगळं आवरून झाल्यानंतर मी माझ्या कामाला लागले. तर इथे भांडी वगैरे अजून पडली होती, स्वयंपाक फक्त झाला होता, देवपूजा फक्त झाली होती आणि अजून गॅस कट्टा वगैरे सगळं तसंच होतं. तर जवळजवळ 10 वाजले असतील, 10 सव्वा दहा झाले असतील. तर गुरुवारचं असं रुटीन असतं, 11 मोस्टली 11 साडेअकरापर्यंत तसं सगळं आवरतं, पण आज जरा जास्तच उशीर झाला होता. तर इथे किचन कट्टा वगैरे आवरून झाल्यानंतर कुकर लावून घेतला, म्हणजे प्रबलला गरम गरम भात खाता येईल. सो त्याचंसुद्धा जेवणाचं टायमिंग झालं होतं. तर इथे कुकर वगैरे लावून घेतला आणि त्यानंतर मग फरशी वगैरे पुसून घेतली, घरातलं सगळं काम आवरून घेतलं आणि त्यानंतर मग बाकीच्या सगळ्या सेवांना मी चालू केलं. तर 12:30 वाजून गेले होते, 12:45 झाला असेल. तर इथे तुळशीला कच्चं दूध अर्पण केलं. सकाळीच मी थोडं वाटीत काढून ठेवलं होतं, पण सकाळी मी घातलं नाही. म्हटलं आता ही सेवा करून घेऊ. तर प्रबलसुद्धा जेवून झोपला होता आणि माझं बाकीचं सगळं काम आवरून झालं होतं. तर इथे सगळ्या सेवा ज्या होत्या त्या आता करून घेतल्या, जसं की किचन कट्ट्याची पूजा असेल किंवा मुख्य प्रवेशद्वाराची पूजा असेल. ह्या सेवा सकाळी मी करत नाही, कारण सकाळी खूप घाई गडबड असते, तुम्ही बघितलंच असेल. आणि गडबडीत सेवा करणं पण मला योग्य वाटत नाही, त्यात म्हणजे असं प्रसन्न वाटत नाही. सो म्हटलं आता 12:30 वाजून गेले होते, तर आता ह्या सगळ्या सेवा करून घेऊ. आणि ह्या सेवा केल्या ना की खूप भारी वाटतं, घरात एक पॉझिटिव्हिटी निर्माण होते. तर किचन कट्ट्याची पूजा वगैरे करून झाल्यानंतर मुख्य प्रवेशद्वार वगैरे पुसून घेतला स्वच्छ. मुख्य प्रवेशद्वार पुसून घेतल्यानंतर त्याला हळद कुंकूचं स्वस्तिक वगैरे काढलं आणि प्रवेशद्वारावरती ना स्वस्तिक असेल तर अगदी घरात कोणीही व्यक्ती आला ना त्याला प्रसन्न वाटतं. आणि स्वस्तिक हे असं चिन्ह आहे ना की त्याला बघितल्या बघितल्याच असं एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये येते. तर प्रत्येकाने दर गुरुवारी ही सेवा केलीच पाहिजे. तर इथे स्वस्तिक वगैरे काढून घेतलं, त्याची पूजा करून घेतली आणि महाराजांचा फोटोसुद्धा माझ्या मुख्य प्रवेशद्वारावरती आहे, जो की मी अक्कलकोटवरून ती प्लेट, नेमप्लेट आणि फोटो जो आहे तो दिंडोरीहून आणलेला होता. सो इथं माझ्या ह्या सगळ्या सेवा करून झाल्या आणि ह्या सगळ्या सेवा केल्यानंतर खूप छान वाटलं, अगदी प्रसन्न वाटतं. तर ही सेवा झाल्यानंतर आपली रोजची नित्यसेवेला मी चालू केलं. नित्यसेवा काय करावी, कशी करावी याचा आपल्या चॅनलवरती डिटेल व्हिडिओ आहे. तर रोज 3 अध्याय म्हणजे स्वामीचरित्र सारामृतामधील रोज 3 अध्याय, तारक मंत्र असेल, 11 माळी जप असेल. खरं तर मी एका जागी बसून 11 माळी करत नाही, मी फ्रँकली सांगते, कारण एका जागी सध्या तरी प्रेग्नन्सी आहे आणि 7वा महिना चालू आहे, त्यामुळे जास्त वेळ एका जागी बसायला जमत नाही. त्यामुळे मी एक माळ करते आणि त्यानंतर 3 अध्याय वाचते. तारक मंत्र असेल त्याची सेवा रोज होते आणि जे तारक मंत्राचं पाणी आहे ते मी प्रवलला देते. खरंच सांगते, तारक मंत्राच्या पाण्याने प्रवलमध्ये सुद्धा खूप बदल झालेला आहे. गेल्या काही महिन्यात तो सतत आजारी पडायचा किंवा चिडचिडपणा करायचा, हट्टीपणा करायचा, पण जसं तारक मंत्राचं पाणी मी त्याला रोज द्यायला लागले तसा त्याच्यात हळूहळू बदल होतो आहे आणि तो बदल मला जाणवतो आहे, कारण खूप प्रभावी ताकद या तारक मंत्राच्या पाण्यामध्ये आहे. तर ही सेवा मी रोज करते, कितीही काहीही हो, रोज 3 अध्याय तारक मंत्र आणि म्हणजे महाराजांचं नामस्मरण ही सेवा मी करतेच. कुठेही गावी जाऊ तरी ही सेवा मी चुकवत नाही. आपलं दिंडोरी प्रणित केंद्राचं ॲप आहे, त्या ॲपमधून मी ज्यावेळी बाहेरगावी जाते त्यावेळी सेवा करते. तर नित्यसेवा झाल्यानंतर गुरुचरित्रामधील 18वा अध्याय जो आहे त्याचं मी रोज पठण करते. तर याचा कालच आपण व्हिडिओ बघितला की 18व्या अध्यायाची सेवा कशी करावी. तर ही सेवासुद्धा खूप प्रभावी आहे, मी रोज करते. खूप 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 सुंदर अनुभव येतात. तर तुम्हीसुद्धा नक्की चालू करा या नवीन वर्षामध्ये ही सेवा. खूप सुंदर अनुभव येतील. कर्जबाजारीपणा असेल, नोकरी धंद्यामध्ये यश असेल, या सगळे प्रॉब्लेम्स जे आहेत ते निघून जातात आणि खूप सुंदर आणि साधी एकदम सेवा आहे. तर इथे बघा, आज गुरुवार आहे आणि गुरुवारच्या दिवशी महाराज नक्कीच मला काही ना काही संकेत देत असतात. जसं की घराच्या बाहेर पक्षी येणं किंवा 12 ते 12:30 या वेळेत घरामध्ये कोणीतरी येणं. तसंच आज इतका सुंदर संकेत महाराजांनी दिला की खूप सुंदर असं फूल तयार झालेलं आहे. आणि ह्या सगळ्या सेवा करून झाल्यानंतर मी हा व्हिडिओ काढलेला आहे फुलाचा. तर किती सुंदर फूल तयार झाले बघू शकता.
हॅलो, नमस्कार सर्वांना, Shri Swami Samarth and welcome back to my channel. तर आज आहे गुरुवार आणि सगळ्यांना शुभ गुरुवार. तर गुरुवार माझा अशा प्रकारे असतो जो तुम्ही मघापासून बघितलात. तर गुरुवारची अशी घाई गडबड असते, कारण गुरुवारी बऱ्याच सेवा असतात ज्या आपल्याला रोज करायला शक्य होत नाहीत, त्या ॲटलिस्ट आपण गुरुवारी तरी केल्या पाहिजेत. तर ज्या काही रोजच्या सेवा असतात त्या म्हणजे गुरुवारच्या सेवा असतात त्या मी ह्या टायमिंगमध्ये करते, म्हणजे 12:30 नंतर करते. सगळं घरातलं छानपैकी आवरल्यावर निवांत वेळेत करते, कारण सकाळची खूप गडबड असते. बघा आत्ता 1 वाजलेला आहे, 1 वाजून 10 मिनटं झालेले आहेत आणि सकाळची इतकी धावपळ असते. प्रवलच्या बाबांचा डबा असतो, प्रवलचं आवरायचं असतं, घरातली कामे, त्यामुळे घाई गडबडीत सेवा म्हणजे होत नाही आणि मला पण करू वाटत नाही. त्यामुळे म्हटलं की व्यवस्थित सगळं घरातलं काम आवरायचं. देवपूजा मात्र मी सकाळीच करून घेते, पण सेवा ज्या असतात आपल्या ज्या विशेष बाकीच्या सेवा ज्या गुरुवारच्या त्या मी आत्ताच करते, म्हणजे 12:30 नंतर. तर आत्ता माझ्या सगळ्या सेवा करून झाल्या आणि फायनली बाकीची पण सेवा झाली, जी आपली रोजची नित्यसेवा असते ती पण झाली. तर असा होता आजचा गुरुवार आणि दर गुरुवार असंच असतं रुटीन माझं. तर आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा आणि I hope तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.